मित्रांनो, झी मराठीवरील Lakhat Ek Amacha dada मालिका ही प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच Lakhat Ek Amacha dada मालिकेतून एका अभिनेत्रीची एक्झिट झाली असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात कोणती ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, Lakhat Ek Amacha dada मालिकेत जालिंदरच्या पत्नीचे पात्र साकारणाऱ्या अभिनेत्री सुमेधा यांनी आता Lakhat Ek Amacha dada मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. मालिकेत त्यांचं निधन दाखवण्यात आलेलं आहे. नुकताच मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये जालिंदरचं खरं रूप हे शालन यांच्या समोर आलेलं असतो. तसेच जालिंदरचं खरं रूप ते सूर्याला सांगणार असतात, परंतु त्या अगोदरच जालिंदर हा त्याच्या पत्नीला म्हणजेच शालन यांना दरीमध्ये ढकलून देतो व यामध्येच त्यांचे निधन होते व त्यामुळेच मालिकेत निधन झाल्यामुळे सुमेधा यांनी आता Lakhat Ek Amacha dada मालिका सोडली असल्याचं समजलेलं आहे. तर मित्रांनो, Lakhat Ek Amacha dada मालिका तुम्ही पाहता का? तसेच याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.